नमस्कार, SB Kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवते. तर हे मोदक आपण उकडीचे बनवणार आहोत. तांदळाच्या पिठाची उकड काढून खव्याचे मोदक बनवणार आहोत. हे खव्याचे उकडीचे मोदक बनवायला खूप सोपे आहेत आणि हे चवीला भारी असे लागतात. अप्रतिम असे हे मोदक बनवून तयार होतात. याला कळ्या सुद्धा खूप छान काढता येतात आणि अजिबात मोदक कुठे चिरत नाही. तर याच्यासाठी मी छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक करायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला उकड काढायची. तर उकड काढण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर हे इथे तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. तर 2 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलंय या कपाने. तांदळाचं पीठ तयार करण्यासाठी तुम्ही आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती तांदूळ वापरू शकता किंवा मग आयता तांदळाचं पीठ दुकानामध्ये उपलब्ध असतं ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कप एवढं दूध घेतलंय. तुम्ही 1 कप दूध आणि 1 कप पाणी असं सुद्धा घेऊ शकता किंवा मग 2 कप पाणीमध्ये ही उकड तुम्ही काढू शकता. 2 कप तांदळाचं पीठ आपण घेतलेले आहे. तर अर्धा कप दूध घालूया आधी. कढईमध्ये सगळ्यात आधी 1 चमचाभर पाणी घालून घेतलं आणि मग यामध्ये दूध घातले आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर अर्धा कप दूध आहे आणि हे 1 कप पाणी आणि आपल्याला अजून अर्धा कप पाणी लागणार आहे. आणखी हे अर्धा कप. तर आपल्याला संपूर्णपणे 2 कप हे पाणी किंवा दूध लागणार आहे. तर दुधामध्ये सुद्धा फक्त तुम्ही ही उकड काढून घेऊ शकता. साजूक तूप घालायचे. तर 1 चमचा एवढं साजूक तूप घातलं तरी चालेल, अर्धा ते 1 चमचा. तर मी ते साजूक तूप घातलेले. थोडंसं मीठ घालूया. तर पाव चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ घालायचे. तर थोडं थोडं करून आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आणि एकीकडे या चमच्याने आपल्याला हलवायचे. तर थोडं थोडं आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे हलवून घ्यायचे आपल्याला असं. याच्यातल्या गुटळ्या मोडल्या जातात. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. गॅस बंद करायचा आहे. बघू शकताय गॅस मी बंद केलेला आहे आणि हे हलवून घेते. या चमच्याचं हे पीठ आहे ना, हे आपल्याला काढून घ्यायचंय, असं काढायचंय. आता हे आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी आपण असंच ठेवून देऊया. आता दुसरीकडे आपण सारण तयार करायला घेऊया. सारण आपण हे थोडंसं वेगळं करतोय. तर खव्याचं सारण आपण करणार आहोत. तर पाव चमचा अर्धा चमचा एवढं साजूक तूप घातलेलं आहे आपण. अर्धा चमचा एवढं साजूक तूप घालायचे आणि यामध्ये हा खवा आपल्याला घालायचा आहे. तर 1 कप या प्रमाणामध्ये आपण खवा घेतलेला आहे. 1 कप एवढा खवा आहे.
वजनी प्रमाणामध्ये हा 200 ग्रॅम एवढा खवा आहे. खवा फोडून घेतलेला नाहीये मी. कढईमध्ये घातला की गरम होतो आणि मग पटकन फुटला जातो व्यवस्थित. तर खवा तुम्ही बघू शकताय गरम झालाय आणि हा व्यवस्थित असा सगळा व्यवस्थित फोडून घेतलाय आपण. याला असं परतून घ्यायचंय थोडंसं. मध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे. तर यामध्ये घालायचे बदाम. बदामांचं प्रमाण तुम्ही म्हणजे ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कितीही घालू शकता. तर बदाम घातलेले आहेत मी, एक 7-8 बदाम आणि 10-12 काजू घातलेले आहेत. याला मिक्स करून घ्यायचे आणि हे डेसिकेटेड कोकोनट घालायचे. तर याला ऐवजी तुम्ही ओलं नारळ सुद्धा घालू शकता किंवा सुकं खोबरं सुद्धा घालू शकता तुम्ही. याला चांगलं परतून घ्यायचे, मिक्स करायचे. तर या पद्धतीचं सारण तयार करून केलेले मोदक आहे ना, चवीला खूप छान बनतात. हे सारण खूप छान लागतं चवीला. गोड घालायचं राहिले तर मी साखर घालते, एक 2-2.5 चमचे साखर घातलेली आहे. तुम्ही याऐवजी गूळ सुद्धा घालू शकता. एक 2-3 चमचे गूळ घातला की पुरेसा आहे. साखर घातली मी. चांगलं याला मिक्स करून घेऊया. याआधी आपण उकडीचे पारंपरिक पद्धतीने मोदक केले होते, तर ते मोदक सुद्धा खूप छान झाले होते. तो व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती नक्की पहा, चॅनलला भेट द्या आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तुम्हाला हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तर याला चांगलं परतून घेतलंय, तुम्ही बघू शकताय. साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. जेमतेम साखर विरघळलेली आहे आपली, तरी थोडंसं अजून परतूया. आणि हे लो फ्लेमवरतीच आपण परतून घेत आहोत. गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये, नाहीतर आपला खवा करपू शकतो, कढईला लागू शकतो. थोडंसं हलकं पाणी सुटू शकतं याला. तर पाणी आटेपर्यंत आपल्याला पुन्हा याला चांगलं परतून घ्यायचंय. तर सारण तयार झाले. यामध्ये घालूया वेलची पूड. तर मी 3 इलायची कुटून घेतल्यात. तर अर्धा चमचा साखर घालून मी अशीच ग्लासमध्ये इलायची कुटून घातली. नेहमी मी अशीच कुटून घालते. फ्रेश अशी इलायचीची पावडर आपल्याला मिळते. तर तुम्ही आयती तुमच्याकडे इलायचीची पावडर असेल तर ती पाव चमचा एवढी घालू शकता. तर हे बघा, या पद्धतीचं आपण हे सारण तयार करून घेतले खव्याचं. तर हे सारण तयार आहे. सारण आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. तर हे सारण मी इथे ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेले. आता आपण उकडीकडे वळूया. तर याचं झाकण काढूया आणि ही उकड आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. ही उकड आपण या परातीमध्ये काढून घेऊया.
उकड जी आहे ती गरम आहे, तर आता गरम गरम आपल्याला फोडायची म्हटल्यावरती हाताला चटके बसू शकतात, म्हणून काय करायचे तर याचं सगळं आपण काढून घेऊया. आहे तशी थोडीशी थोडीशी गरम आहे. मॅशर घ्यायचे आणि मॅश करायचे, उकड चांगली फोडून घ्यायची आहे. मोदकांना आपल्या चिरा गेल्या नाही पाहिजे, म्हणून हे आपल्याला एकदम काळजीपूर्वक असं ही उकड फोडून ह्या उकडीला चांगलं मळून घ्यायचंय. तर बऱ्यापैकी आपली उकड थंड झाली आहे. आता काय करायचं आपल्याला थोडंसं एक तुपाचं बोट घ्यायचे आणि हे हाताला असं चोळून घ्यायचे आणि आपल्याला ही उकड हातानेच मळून घ्यायची आणि असं आपल्याला हातानेच ही उकड चांगली मळून घ्यायची. एकदम व्यवस्थित ही उकड जेवढी जास्त वेळ तुम्ही मळून घ्याल तेवढी ही उकड चांगली बनणार आहे आणि तुमचे उकडीचे मोदक अजिबात चिरणार नाहीयेत. खूप मस्त सुबक हे मोदक बनतात. जेवढं जास्त कष्ट तुम्ही हे उकड मळण्यासाठी घ्याल ना तेवढे जास्त रिझल्ट छान असा तुमच्या मोदकांमध्ये येईल. तर हाताचा आपला हा पंजा असतो ना, तर त्या पंजाने आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. चांगली फोडून याला चांगलं मॅश करून आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. तर आता आपण ही तांदळाची उकड आपली चांगली मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. मी हात स्वच्छ धुवून घेतलेत. आणि ही चेक कशी करायची तर आहे ना, ही अशी उकड आपली तयार झाली, ही चेक कशी करायची तर असं एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि याला असं दाबून बघायचं आहे. क्रॅक नाही गेले की समजायचं आपली उकड बनून तयार झाली. तर बघा आपली उकड तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. मोदक बनवताना आहे ना आपल्याला वेळ लागू शकतो, म्हणजेच मोदकांना कळ्या पाडायला वेळ लागतो. तर एक एक याच्यातून आपण असं पोर्शन घेणार आहोत आणि हे मोदकांचं जे आपण उकड जे आहे मळून घेतलेली तर ते आपल्याला झाकून ठेवायचे, कारण हे ड्राय होऊ नये, याला हवा लागून हे ड्राय होतं आणि मग याला चिरायला जाऊ लागतात. म्हणून आपल्याला आहे ना याच्यावरती झाकण ठेवून मग आपल्याला मोदक करायचे. तर अशा पद्धतीचं आपण हे झाकण ठेवणार आहोत आणि मोदक तयार करणार आहोत. तर हाताला आपल्याला पीठ किंवा थोडंसं पाणी लावायचे आणि आता याला पीठ लावून घेणार आहोत आपण. पीठ लावले, याला पसरवून घ्यायचे असं, याची पारी तयार करायची. अशी आपण पारी तयार करणार आहोत. पाणी लावता येत असेल, पाणी लावून तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही पाणी लावून करू शकता किंवा पीठ लावून करू शकता. पीठ लावल्याने पटकन होतं, म्हणजे पटापट पटापट पारी हातामध्ये सरकते.
तशी आपण ही पारी तयार करून घेतली. पारी मध्यभागी आपली थोडीशी जाडसर पाहिजे आणि ना ही साईडला जे आपण म्हणजे हे कडेकडेने ना थोडीशी पातळ हवी आहे. तर ही अशी आपली पारी आपण बनवली आहे. असं वाटीसारखा आकार द्यायचा आहे आणि आपली ही पारी बनवून तयार झाली. तर याला आता आपल्याला कळ्या पाडायच्यात. तर अशा आपल्याला कळ्या पाडायच्यात. बघू शकताय एक आपलं हे जे बोट असतं ते आपण मध्ये ठेवतोय आणि बाकीच्या अंगठ्याने आणि मधल्या बोटाने याला दाबून घेतोय. असं अशा आपण कळ्या करून घेणार आहोत. मोदकांना कळ्या पाडणं खूप सोपं असतं, पण काही काही जणांना जमत नाही, त्यामुळे नीट लक्ष देऊन तुम्ही ही रेसिपी बघा. तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या कळ्या करून घेणार आहोत. मला दोन पद्धतीने मी मोदकांच्या कळ्या करायच्या आणि मोदक भरायचा कसा ते मी दाखवणार आहे. तर आता हा जो मोदक आपण करतोय तर तो मोदक भरण्याच्या आधी आपण कळ्या करतोय आणि मोदक आपण सारण भरल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला कळ्या करता येतात. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त सुरेख दिसतंय दिसायला. तर या कळ्यांची जी हाईट आहे ना ती आपण थोडीशी वाढवूया. खाली थोडंसं असं चिमटीत धरून जी हाईट वाढवायची म्हणजे दिसायला खूप सुंदर असं दिसतात, लांबपर्यंत त्यांना कळ्या पडलेल्या दिसतात अशा पद्धतीने. तर आता मोदक आपल्याला भरायसाठी तयार आहे. तर हे आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं जास्त भरता येईल तेवढं जास्त भरायचं आहे. तुम्ही बघू शकताय भरून झालेलं आहे आपलं. तर कळ्या आहेत ना आपल्याला एकाच दिशेला अशा वळवून घ्यायच्या, अच्छा एकाच दिशेला वळवून घ्यायच्या. ज्या दिशेला पहिली कळी वळवू ना तर त्याच दिशेला पण तुम्ही दुसऱ्या पण कळ्या वळवू शकता. तर हे आपल्याला असं करून घ्यायचंय. आता हा मोदक आपल्याला बंद करायचा आहे. तर मोदकामध्ये सारण थोडंसं जास्त झालेलं आहे, थोडंसं काढून घेते मी. हे असं आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. अजिबात या मोदकांना चिरा जात नाहीत. तांदळाच्या पिठाची जी उकड असते ना तर ती व्यवस्थित काढली आणि मळून घेतली ना की मोदकांना तुमच्या चिरा जाणार नाहीयेत. तर हा मोदक आपला बनवून तयार झालाय. आपल्याला असं गोल फिरवत आपल्याला ह्या मोदकाचा शेंडी काढून घ्यायची.
आणि याला असं आपल्याला गोल फिरवून घ्यायचे. मस्त असा सुबक आपला मोदक बनवून तयार झालाय, तुम्ही बघू शकताय. गोल गरगरीत आणि याला कळ्या सुद्धा खूप छान पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपला पहिला मोदक बनवून तयार झालाय. बाकीचे मोदक सुद्धा याच पद्धतीने तयार करून घेऊया. प्रत्येक वेळेला आहे ना आपली जी मोदकाची शेंडी काढलेली असती ती दुसऱ्या मोदकाच्या या उकडीमध्ये मिक्स करायचे आणि आपल्याला मोदकांचं असं पीठ घेऊन दुसरा मोदक सुद्धा तयार करायला घ्यायचा आहे. असं झाकण ठेवून द्यायचे, आठवणीने झाकण ठेवायचे, नाहीतर आपलं पीठ कोरडं पडू शकतं. तर दुसरा मोदक आपण बनवायला घेतलाय, तर दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पीठ लावून आपल्याला याची पारी तयार करायची. आकार दिलाय, बघू शकताय. आता आपल्याला हे सारण भरायचे. सारण आपण यामध्ये भरले आणि आता आपल्याला त्याच पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या. तर सारण आधी भरून मग कळ्या करायच्या. पहिल्या पद्धतीमध्ये आपण आधी कळ्या करून घेतल्या आणि मग सारण भरलेले. दोन्ही पद्धती चांगल्याच आहेत. तर तसं ह्या कळ्या सगळ्या एका बाजूला वळवून घ्यायच्यात एकाच दिशेने अशा, आणि मग मोदक आपल्याला हा हळूहळू असा बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं फिरवत या मोदकाच्या ही शेंडी जी आहे ती वरची काढून घ्यायची. तर कुठेही आपल्या मोदकाला चीर गेलेली नाही. तयार झाला दुसरा मोदक सुद्धा आपला तयार झालाय. बाकीचे मोदक याच पद्धतीने करून घेऊया.
दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही हे उकडीचे मोदक बनवून घेऊ शकता. तर मी इथे 8 ते 10 उकडीचे मोदक बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप मस्त कळीदार असे सुबक असे मोदक बनलेले आहेत. तर हे मोदक आता आपल्याला उकडायला ठेवून द्यायचे आहेत. तर याच्यातला एक मोदक घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला हा मोदक डीप करायचा आहे, वाटीत पाणी घेऊन. तर असं का करायचंय, तर उकडीचे मोदक बनवून ठेवलेला वेळ झालेला असतो आणि त्याला चिरा जाऊ नये किंवा हे पीठ जे आहे ते सुकलेलं असतं, मग उकडायला मोदक ठेवले की त्याला चीर जाऊ शकते, म्हणून आपल्याला असं पाण्यामध्ये डीप करून हा मोदक उकडायला ठेवायचा आहे. आणि ठेवताना जाळीमध्ये किंवा चाळणीमध्ये हे मोदक थोडेसे लांब लांब ठेवायचे, म्हणजे दोन मोदकांच्या मध्ये थोडासा अंतर पाहिजे. हे असं कशासाठी, तर उकडीचे मोदक आपण जेव्हा उकडून घेतो तर तेव्हा मोदकांची साईज वाढलेली असते आणि मग मोदक एकमेकांना चिकटून तुटू नयेत किंवा याला चीर जाऊ नये म्हणून आपण हे असं अंतर ठेवून मोदक उकडायला ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मोदक उकडायला ठेवलेले आहेत. तर मीडियम फ्लेमवरती 2 मिनिटं मी गॅस चालू ठेवलेला आहे आणि मग गॅस कमी करून लो फ्लेमवरती एक 10 ते 12 मिनिटांसाठी आपण हे उकडीचे मोदक करून घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय 10 ते 12 मिनिटाच्या नंतर आपण हे उघडून बघतोय. तर गॅस बंद केलंय आणि हे मोदक आपले चांगले उकडलेले आहेत. याची साईज सुद्धा चांगली वाढलेली आहे. मोदकांना कुठेही चीर गेलेली नाहीये. हे मोदक आपण खाली काढून घेऊया आणि हे मोदक आपल्याला काढायचे आहेत. तर मोदक आपण उकडायला ठेवताना तुम्ही एखाद्या कापडावरती सुद्धा तुम्ही हे मोदक उकडायला ठेवू शकता चाळणीमध्ये, किंवा मग केळीचं पान जर तुम्हाला मिळालं तर ते खूपच योग्य, खूपच चांगलं आहे. तर इथे आपले उकडीचे मोदक बनवून तयार झाले. तुम्ही बघू शकताय एकदम सुरेख सुबक असे हे कळीदार उकडीचे मोदक बनवून तयार झाले. त्याच्यावरती साजूक तूप घालायचे थोडंसं आणि हे उकडीचे मोदक बाप्पाला दाखवायचे. तर हे इथे खूपच मस्त कळीदार सुबक असे खव्याचे उकडीचे मोदक बनवून तयार झाले. तर नक्की या पद्धतीने उकडीचे मोदक एकदा तरी बनवून पहा, खूप छान बनतात. तर बाकीचे उकडीचे मोदक सुद्धा मी बनवायला ठेवलेले आहेत, तिकडे बघू शकता तुम्ही. उकडीचा मोदक मी तोडून दाखवत आहे, काढून दाखवत आहे. तर खूपच मस्त हे उकडीचे मोदक बनतात. आतमध्येपर्यंत सारण खूप छान असं भरलेलं आहे. अजिबात हे मोदक पिठाळ बनत नाहीत. आपण याच्या कडा ज्या आहेत त्या पातळ बनवल्या, त्यामुळे याच्यामध्ये जास्त तांदळाचं पीठ नाहीये, म्हणजे या शेंड्याला सुद्धा तांदळाचं पीठ नाहीये. खूप सुरेख असे हे उकडीचे मोदक आपले बनवून तयार झालेत.
तर इथे आपले तांदळाच्या पिठाची उकड काढून हे खव्याचे उकडीचे मोदक बनवून तयार झालेत. तर हे उकडीचे मोदक जे आहेत ते खूप छान बनतात. खूपच मस्त या उकडीच्या मोदकांना कळ्या येतात. कळीदार हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेत. मस्त गोल गरगरीत आणि दिसायला सुरेख असे हे खूप छान हे मोदक बनवून तयार झालेत. चवीला सुद्धा भारी झाले आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.